आज मी मुलांना अत्यंत आवडणारे फ्रेंच फ्राईज घरी कसे तयार करायचे ते पाहणार आहोत. तर याचा आवाज तुम्ही ऐकलात, एकदम कुरकुरीत झाले आहेत आणि हे फक्त आपण बटाट्यापासून बनवलेले असल्यामुळे उपवासाच्या दिवशी सुद्धा खाता येतील.
त्यासाठी मी इथे एक मोठ्या आकाराचा बटाटा घेतलेला आहे, त्याच्यावरचे मी साल काढून घेतलेले आहे. तर आपण आता कट करून घेऊया, त्याचे साईड अगोदर कट करून घेऊ. असे पातळ काप करून घेऊ अगोदर. आणि अशा पद्धतीने आपल्याला उभे कट करून घ्यायचे आहे. ते पाण्यामध्ये टाकून घेऊ जेणेकरून काळी पडणार नाही. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. गॅसवरती पाणी गरम होण्यासाठी ठेवलेले आहे, यामध्ये टाकून घेऊ. उकळवून घेऊया, जास्त पण आपल्याला शिजवायचे नाही, फक्त थोडंसं शिजवून घ्यायचं आहे.
मी ते थोडंसं उकळून घेतलेले आहे, तर आपण काढून घेऊया. याच्यावर टाकून घेऊ. आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. तुम्ही फॅन खाली पण सुकवून घेऊ शकता. मी ते सर्व सुकवून एका ताटामध्ये काढून घेतलेले आहे आणि कढईमध्ये तेल सुद्धा गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपण हे टाकून घेऊ.
गॅस मध्यम ठेवून रंग बदलेपर्यंत तळून घेऊया. फ्रेंच फ्राईज आपले आता तळून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता त्याचा रंग देखील बदललेला आहे. तर काढून घेऊया. सर्व याच पद्धतीने तळून घेऊया. अशा पद्धतीने मी सर्व फ्रेंच फ्राईज तळून घेतलेले आहेत. चवीनुसार मीठ मिक्स करून घेऊया. तर तयार आहेत मुलांना अत्यंत आवडणारे फ्रेंच फ्राईज घरच्या घरी. तुम्हीही एकदा नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.